हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर, ऋतू शिशिर, मास माघ, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची पंचमी तिथी आहे. उद्या पहाटे चार वाजून चोपन्न मिनिटांनंतर षष्ठी तिथीला सुरुवात होईल. वार सोमवार आहे. नक्षत्र मित्रांनो चित्रा नक्षत्र आहे, जे अहोरात्र असणार आहे. योग मित्रांनो शूल योग आहे. सकाळी आठ वाजून पंचावन्न मिनिटांनंतर गंड योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो कौलव करण आहे. दुपारी तीन वाजून चौतीस मिनिटांनंतर तैतील करणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे चार वाजून चोपन्न मिनिटांनंतर गरज करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य कुंभ राशीत असेल, चंद्र कन्या राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सात वाजून सात मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हर ओम शिव शिव शंभो राजनय प्रवर्त मानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभवादी षष्ठी संवत्सरानुमागे क्रोधी नाम सहस्रे उत्तरायणी शिशिर ऋतू माघ मासे कृष्ण पक्षे हिंदू वासरे चित्रा नक्षत्रे शूलयोगे कौलवकरणयुक्तायाम पंचमी शुभतिथौ वीरगोत्र उत्पन्न मिकडप्पा मोहपात दुरित क्षेतारा श्री पार्वती परमेश्वर पित्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी आठ वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधीं त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेला आहे. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक सतरा, वीस आणि एकवीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आता या मासात नाही. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक सतरा आणि पंचवीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक सतरा. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक सतरा आणि एकवीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त या मासात नाही आता. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक सतरा, वीस, एकवीस, बावीस, तेवीस आणि पंचवीस. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक सतरा आणि एकवीस. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक वीस आणि चोवीस. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक सतरा आणि एकवीस. मित्रांनो, या प्राणप्रतिष्ठेमध्ये आपण भगवान विष्णू आणि त्यांच्या अवतारांच्या मूर्तींना सोडून द्यायची आहे. या व्यतिरिक्त आपण कुठल्याही कोणत्याही देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता, पण विधिवत करा आणि देवकाळात करा आणि पंडिताच्या माध्यमातून करा, घरी करा किंवा मंदिरात करा. घरी करणार असाल तर यासाठी काही वेगळे नियम असतात, ते जाणून घ्यावे पंडितामार्फत. कारण दुसऱ्या दिवसापासून प्राणप्रतिष्ठेच्या या संबंधित मूर्तींवर, प्राणप्रतिष्ठित मूर्तीवर संबंधित देवतांचा अभिषेक घ्यावा लागतो, तरच अशी मूर्ती ही जागृत राहते मित्रांनो, जे मंदिरामध्ये केले जाते पंडिताच्या माध्यमातून. म्हणून मग घर आणि मंदिर यामध्ये फार मोठा फरक असतो मित्रांनो. मंदिरातील देवता आपल्याला प्रसन्न वाटते आणि आपल्या मनोकामना ते पूर्ण करतात मित्रांनो. घरी वातावरण आपल्याला तसं वाटत नाही, याचे कारण मुख्य हेच आहे मित्रांनो की शौचाशौच आपण पाळत नाही, या मूर्त्यांवर अभिषेक आपण घेत नाही, अभिषेकयुक्त सेवा त्यांची रोजच्या रोज करत नाही मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा वा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या करत असलेल्या आपण आपल्या विधीचा पूर्णपणे फायदा आपल्याला मिळावा आणि विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होऊ नये मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपणास मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण तो मुळात मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो.
मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो सकाळी अकरा वाजेनंतर आहे, तोपर्यंत नाही. दिनविशेष मित्रांनो पंचमी श्राद्ध कर्म आहे. या पंचमी तिथीवर आपले पूर्वज आपल्याला कोणी सोडून गेले असतील परलोकामध्ये तर त्यांच्या नावाने आपल्याला श्राद्ध कर्म, पिंडदानयुक्त असे श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण पंडिताच्या माध्यमातून विधिवत करा आणि अपराह्न काळी करा मित्रांनो. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्निपूर्तीवर हजर आहे. आपल्याला जर नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर आपण करू शकता. जे रेग्युलर आहे तेही आपण करू शकता. आणि नव्याने सुरू करणार असाल तर मग मात्र आपल्याला त्याची काळजी घ्यावी लागेल, कारण ते पुढे सातत्याने सुरू राहिले पाहिजे मित्रांनो. ज्या दिवशी बंद पडेल की जेव्हापासून बंद पडेल तेव्हापासून अशी मूर्ती जी असते ती खंडित मानल्या जाते आणि त्याचे विसर्जन करावं लागते मित्रांनो. तेव्हा विचार करून काय तो निर्णय घ्यावा मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो सकाळी साडेसात ते नऊ वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्याने तो आपले कामे होऊ देत नाही मित्रांनो. तेव्हा आपण या वेळेव्यतिरिक्त आपली महत्वाची कामे असतील तर ते करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त करता येईल. प्रमुख गोचर वक्री ग्रहांमध्ये मंगळ सध्या सहा डिसेंबर पासून ते चोवीस फेब्रुवारी पर्यंत वक्री असणार आहे. या वक्रीपणाचे फळ तो मित्रांनो आपल्याला कसे देईल ते हे आपल्याला ज्योतिषाकडून जाणून घ्यावं लागेल मित्रांनो जवळच्या, कारण असा मंगळ आपल्या जन्मकुंडाशी जसा संबंधित आहे तसाच तो स्थान आणि दृष्टी संबंधी आपल्याला फळ देणार आहे. मग ते फळ शुभ असू शकते, अशुभ असू शकते किंवा मिश्र स्वरूपाचे देखील असू शकते मित्रांनो. यानंतर मात्र तो पहिल्यासारखा मार्गी होईल मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपा करून आपण माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा, तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरिओम. शिवशंभो महादेव.